अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिना सुरू आहे. भगवान शंकरांच्या आपण जितकी होईल तितकी सेवा करायची आहे. पण ह्याच महिन्यामध्ये तुम्हाला एक सेवा मी सांगणार आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. बघा, आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे चार महिने भगवान विष्णू शेषनिद्रेमध्ये जात असतात आणि ह्या पृथ्वीचा जो काही कारोबार आहे तो भगवान शंकरांच्या हाती ते देत असतात. पण ह्या जर महिन्यामध्ये तुम्ही भगवान विष्णूंची सेवा, आपल्याला माहिती की आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायचीच आहे, पण भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, आपल्याला माहिती की व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी आणि पटकन फळ देणारं, पटकन लवकर इच्छा पूर्ण करणी करणारी ही सेवा आहे. तर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, माझा पण मी अनुभव तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही सुद्धा तुमचा अनुभव नक्की सांगा, तुम्ही जर केलेली असेल तर, किंवा तुम्ही नक्की करा. श्रावण महिना सुरू आहे, तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांची सेवा करतो. श्रावण महिना सुरू आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये म्हणजे कोणीच जे काही नॉनव्हेज खात असतील तर ते पूर्ण बंद असतं. श्रावण महिन्यामध्ये पूर्ण ते बंद असतं, त्याच्यामुळे आपण कोणतीही सेवा इझिली करू शकतो. असं नाही की बऱ्याचशा माता भगिनींना की आपल्या घरी नॉनव्हेज खातात मग आपण सेवा कशी करावी असं प्रश्न पडतो. पण ह्या महिन्यामध्ये तुम्हाला काहीच विचार करायची गरज नाही. तर ह्या महिन्यामध्ये तुम्ही ही सेवा करा. बघा कशी करायची सेवा, तर आपण व्यंकटेश स्तोत्राची सेवा करतो तर ती सेवा रात्रीची करावी लागते, कारण त्या सेवेचा रात्रीचा खूप जास्त प्रभाव पडत असतो. तर रात्री म्हणजे तुम्हाला संध्याकाळी बारा वाजता, बरोबर बारा वाजता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला सुरुवात करावी लागेल, कारण ती योग्य वेळ असते. तर काय करायचं, पूर्ण माहिती सांगते बघा. आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. त्याच बरोबर तुम्हाला एक आसनी म्हणजे एकदा सेवा करायला बसलं की ती सेवा करते वेळेस उठायचं नाही. त्याच्यानंतर रोज त्याच वेळेला सेवा करायला बसायचं. तीन दिवसाची सेवा आहे, फक्त तीन दिवसाची. पण खरंच सांगते, बऱ्याच जणांकडून ही सेवा होत नाही, माझ्याकडून पण नाही झाली. मी पहिल्याच वेळेस केली ती आणि फक्त तीन दिवसाची होती, पण नाही झाली. खरं विष्णूंची जे काय म्हणतात ती इच्छा पाहिजे सेवा करण्यासाठी, नाही झाली माझ्याकडून. एकच दिवस झाली. एक दिवस म्हणजे पहिल्याच दिवशी खूप थाटामाटात लगेच सेवाची पूजा पूर्ण तयारी वगैरे करून सगळं सगळं केलं, तर सेवा पण खूप छान झाली. पण दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम आला. दुसऱ्या दिवशी असा प्रॉब्लेम आला की म्हणजे इतकी झोप येऊ लागली, इतकी झोप. सेवा म्हणजे आपलं, कारण आपण इतक्या लवकर झोपतो आणि म्हणजे त्या सेवा करते वेळेस आपल्याला खूप झोप येते. मग असं झालं की दोन तास राहिले बारा वाजायला आणि माझं असं झालं की म्हटलं एक तास आपण झोपावं, एक तासानंतर उठलो की एक तासामध्ये आपलं पूर्ण आवरून पूजा वगैरे सगळी तयारी करून होते बारा वाजेपर्यंत, बारा वाजता सेवेला बसू. पण जे झोप लागली की नंतर ती नंतर आली मग कधीच्या कधी, असं माझं झालं होतं, माझा अनुभव. तर माझ्याकडून नाही झाली सेवा. तर सेवा कशी करायची पण तुम्ही नक्की करा. बघा, आपली जर मा म्हणतो विष्णूंची इच्छा असली ना तर बरोबर होते. तुम्ही जर कराय करत असला आणि विष्णूंकडून विष्णू भगवान विष्णूंना तुमच्याकडून करून घ्यायचे असले तर नक्की करून घेतील. तर काय करायचं, कारण स्वतः तुम्ही नक्की अनुभव घ्या, कारण मी तर घेतलेला आहे, तुम्ही पण नक्की घ्या. तर सेवा करते वेळेस बरोबर बारा वाजता सेवाला बसायचं. निळ्या कलरची वस्त्र असतील तर निळ्या कलरची वस्त्र घाला, पूजा मांडा, भगवान विष्णूचा फोटो वगैरे अशी पूजा मांडा. खाली फोटो पूजा मांडते वेळेस पण निळ्या कलरची वस्त्र, त्याच्यानंतर आस बसायला आसन पण निळ्याच कलरचा घ्या. बघा होईल तितकं करायचं, नसेल तर काही हरकत नाही, पण होईल तितकं करा. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेमध्ये पण आहे, नाहीतर तुमच्याकडं असेल त्याचा ग्रंथ तर तो पण घ्या. पूजा मांडा, साधी पूजा असते, साधी पूजा मांडायची. त्याच्यानंतर अखंड दिवा सेवा होईपर्यंत अखंड दिवा, अखंड अगरबत्ती, म्हणजे अगरबत्ती ही लावत राहायचं. तर त्याच्यानंतर बारा वाजता सेवेला बसायचं. त्याच्या अगोदर आंघोळ वगैरे करून, महिला असतील पुरुष असतील, लोक म्हणजे केसावरून डोके वगैरे धुवून तुम्ही आंघोळ करा. आंघोळ करून ही सेवा करायची. त्याच्यानंतर आपण म्हणतो सोहळ्यामध्ये सोहळ्यामध्ये आपण ती सेवा करायची असते. आंघोळ वगैरे करायची, कोरी वस्त्र घालायची, धुतलेली घालायची नाही, कोरीच वस्त्र घाला. त्याच्यानंतर खाली बसलं तर उठायचं नाही सेवा करते वेळेस. तर ही सेवा कशी करायची, आपण जेव्हा पूजा मांडतो बघा, संकल्प करायचा, तुमच्या काही इच्छा असेल तर ती तिथे व्यक्त करायची, संकल्प करायचा, नंतर सेवेला सुरुवात करायची. तर सेवेला सुरुवात करते वेळेस पहिल्याच दिवशी संकल्प करायचा, नंतर काही करायचं नाही. आपण बसतो तेव्हा उठायचं नाही सेवा करते वेळेस, पाणी वगैरे जवळ घेऊन बसायचं, जेणेकरून आपल्याला जर गळा आपला कोरडा वगैरे पडला तर आपल्याला पाणी लगेच पिता येईल. कारण आणि घरामध्ये सांगायचं, लहान मुलं असतील किंवा मोठे असतील त्यांना सांगायचं की मी सेवा सा कारण नंतर आपल्याला कोण डिस्टर्ब करणार नाही. सांगायचं मी सेवा करते, कारण आपण बोलणार पण नाही, हे सेवेमध्ये बोलायचं नाही, मोबाईल वगैरे जवळ घेऊन बसायचं नाही. सेवा करते वेळेस एकांत ठिकाणी बसायचं, जेणेकरून कोणाचं डिस्टर्ब आपल्याला झालं नाही पाहिजे. त्याच्यानंतर बसलं सेवायला तर दिवा अगरबत्ती लावायची. व्यंकटेश स्तोत्र पूर्ण वाचायचं नाही, फलश्रुती नंतर वाचायची. आणि कसं वाचायचं, पूर्ण एकवीस आवर्तनं घ्यायची तुम्हाला, एक वेळेसच वाचायचं असं नाही, पूर्ण एकवीस आवर्तनं. बघा तुम्हाला खूप सोपं आहे वाचायला, छोटंसं आहे, जास्त वेळ नाही. संस्कृतमधून वाचता आलं तर संस्कृतमधून वाका वाचा, प्राकृतमधून वाचता आलं तर प्राकृतमधून वाचा. पण आपल्याला माहिती आहे की देवांची भाषा ही संस्कृत आहे आणि ती जर संस्कृतमधून जर वाचलं तर तिचा प्रभाव आणि तिचं फळ आपल्याला लवकर भेटत असतं, त्याच्यामुळं सहसा संस्कृतमधूनच वाचा. तर पूर्ण वाचायचं, पूर्ण नाही वाचायचं, फलश्रुतीनंतर म्हणजे एकवीस वेळा जे एकवीस वेळा जेव्हा म्हणता तुम्ही शेवटचं आवर्तन जेव्हा घेता तेव्हा फलश्रुती तुम्ही घ्यायची आहे. तर अशा अशी सेवा तुम्हाला करायची आहे, तीन दिवस करायची आहे. सेवा झाली की रोज समजा तुमची काही दोन तीन दोन एक तास वगैरे लागतील तुम्हाला. पूर्ण सेवा झाली की आरती, भगवान विष्णूची आरती घ्यायची, त्याच्यानंतर मग तुम्ही झोपायचं. तर पूर्ण तीन दिवस ही सेवा करायची आहे तुम्हाला, बाकी काहीच करायची गरज नाही. सेवा झाले की त्याच्यानंतर बघा तुम्हाला खूप छान अनुभव येईल, खूप छान. तीन दिवसामध्ये तुमची बघा इच्छा असेल, तुमची मनामध्ये पण श्रद्धा पाहिजे, नुसती सेवा आणि मी करणार आहे माझं काम होईल असं नाही. मनात पूर्ण श्रद्धा, अटूट विश्वास आपला पाहिजे की मी ही सेवा करते तर माझी नक्कीच काम होईल म्हणून, अशी एकदम जिद्द तुमची मनामध्ये पाहिजे, नक्कीच तुमचं ते काम होतं. आणि बरेच जण आता सांगतात की भगवान विष्णूने आम्हाला साक्षात दर्शन दिलेले आहे. तर बघा तुम्हाला पण काय अनुभव येतो ते तर नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.